तुम्हालाही अशीच दाटसर रबडी बनवायची आहे का? तीही सीताफळांपासून अगदी सोप्या पद्धतीने आणि घरच्या घरी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा आणि Tiksha'sKitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण sitafal rabdi बनवणार आहोत, तीही अगदी सोप्या पद्धतीने. कसं आहे ना, सीताफळांचा सीझन चालू झाला की आमच्या घरी साधारणतः तीन ते चार वेळेस तरी ही रबडी मी नक्की बनवते. बनवायला अगदी सोपी आणि चवीला उत्कृष्ट लागते. कशी बनवायची आहे चला पटकन बघून घेऊया. सर्वात आधी एका कढईमध्ये अर्धा कप पाणी आणि एक लिटर दूध टाकायचं आहे. मी हे उकळून थंड केलेलं म्हशीचं दूध इथे वापरतीये. दुधाला व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे उकळी येईपर्यंत आणि अशी वरतून साय जमा झाली की चमच्याच्या साहाय्याने ती बाजूला करून पुन्हा मिक्स करून घ्यायची. साधारणतः आठ ते दहा मिनिटांसाठी हीच प्रोसेस चालू ठेवायची. वरती साय जमा होऊ द्यायची आणि मग ती चमच्याने पुन्हा त्याच दुधामध्ये मिक्स करायची. मी इथे एक पळीभर दुधामध्ये थोडंसं केसर भिजवून ठेवलं आहे आणि याच उकळलेल्या दुधाची मी साय बाजूला काढून ठेवली होती, ती आता मी पुन्हा दुधामध्ये टाकते. साईमुळे रबडीला लवकर घट्टपणा येतो आणि चवही छान लागते. बघा, तुम्ही बघू शकता वरतून कशी साय जमा होते आणि मी ती साय अशी गोळा करून पुन्हा एकदा दुधामध्ये मिक्स करते. आता इथे बऱ्यापैकी दूध आपलं आटवून झालेलं आहे. आता यामध्ये आपण साखर घालून घेऊया. मी इथे एक लिटर दुधासाठी एक वाटी म्हणजे जवळपास शंभर ग्रॅम साखर वापरली. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, साखर विरघळू द्यायची. जवळपास एक लिटर दुधाची आपण अर्धा लिटर बासुंदी करणार आहोत. दूध आटवून आटवून अर्धा लिटरपर्यंत आणायचं आहे. बघू शकता अर्ध दूध आटलेलं आहे. आता यामध्ये मी केसर भिजवून ठेवलेलं दूध टाकते आणि पुन्हा त्याला थोडा वेळ उकळू देते. एक पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली रबडी व्यवस्थित घट्ट झाली आहे. रबडी अजून गरम आहे, थंड झाल्यावरती अजून घट्ट आणि दाटसर होते. त्यामुळे आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि रबडी संपूर्णपणे शंभर टक्के थंड करून घ्यायची. आता मी इथे दोन पिकलेली सीताफळं घेतलेली आहेत आणि त्याचा गर मी एका भांड्यामध्ये काढून घेते. व्यवस्थित सगळा गर काढून घ्यायचा आहे. आपल्याला सीताफळाचा पल्प आणि बिया वेगवेगळ्या करायच्या आहेत. ही प्रोसेस थोडासा वेळ घेते, पण काही हरकत नाही. आपल्याला रबडी पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे, त्यामुळे रबडी झाल्यानंतर सुद्धा तुम्ही हे करू शकता. बघा, मी इथे दोन सीताफळं त्याचा पल्प काढून घेतलेला आहे आणि आता त्याला चमच्याने थोडंसं मॅश करून घेणार आहे. यामुळे काय होतं, थोडासा पल्प बियांपासून वेगळा व्हायला मदत होते. आता मी इथे बाकीची प्रोसिजर गाळणीमधून करते. जर तुमच्याकडे व्हेजिटेबल चॉपर असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा या बिया टाकल्या आणि चॉपरने दोन तीन मिनटं फिरवल्या की बिया वेगळ्या होतात आणि मग त्या बिया काढून घ्यायच्या आणि पल्प वेगळा करून घ्यायचा. मी इथे आपल्या चाळणीच्या साहाय्याने अशी ही गोष्ट करते. चहाची चा गाळणी घ्या किंवा कुठलीही गाळणी घ्या आणि असं त्याला चमच्याने मॅश करत करत पल्प खाली पडतो आणि फक्त बियाच वरती राहतात.
ही प्रोसिजर थोडीशी वेळ घेणारी आहे, पण विश्वास ठेवा या पल्पमुळे, सीताफळाच्या गरामुळे इतकी सुंदर चव येते रबडीला आणि अगदी सोप्या पद्धतीने बनते घरच्या घरी. बघा, मी अशा पद्धतीने सगळ्या सीताफळांच्या बिया वेगळ्या करून घेतलेल्या आहेत आणि त्याचा गर वेगळा करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता खाली छान गर पडतोय. बघा, इथे दोन सीताफळांचा जवळपास एक वाटीभर गर जमा झालेला आहे. आता आपली रबडी संपूर्णपणे जी थंड झालेली आहे ती एका भांड्यामध्ये ज्यामध्ये तुम्ही सर्व करणार आहात त्यामध्ये काढून घ्या. बघा, तुम्ही आता बघू शकता ती थंड झाली आहे तर त्याच्यामध्ये छान दाटसरपणा आलेला आहे आणि दाणे दाणे दिसत आहेत. अशीच परफेक्ट रबडी हवी आपल्याला. आता यामध्ये आपल्या सीताफळाचा गर घालून घ्यायचा आहे. तो एकदा व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करून घ्या. चला, आपली इथे सुंदर सीताफळ रबडी तयार झालेली आहे. मस्त ड्रायफ्रूट्स आणि रोज पेटल्सनी याला गार्निश करूया. साधारणतः अर्ध्या तासासाठी तरी फ्रीजमध्ये ठेवावी. थंड रबडीची चव अजून छान लागते आणि फ्रीजमध्ये ठेवल्याने ती थोडीशी घट्टसुद्धा होते. बघा किती सुंदर दिसतेय, खूप छान लागते. एकदा नक्की बनवून बघा. सीताफळांचं सीझन चालू आहे, छान छान सीताफळ बाजारात अवेलेबल आहेत. एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा कशी झाली होती ते. बाकी माझे व्हिडिओज आवडत असतील तर Tiksha'sKitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.